जय भीम, नमस्कार. मी रसिका दाभाडे, दैनिक बहुजन सौरभची प्रतिनिधी. बहुजन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवण दिली माणसाला माणुसकीची. विश्वरत्न, भारतरत्न, कायदे पंडित, अथांग ज्ञानाचे अथांग सागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त दैनिक बहुजन सौरभच्या वतीने हा हार्दिक सदिच्छा. बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन यासाठी आम्ही अनिल भगत यांचे एक गीत सादर करीत आहोत. बघूया ते गीत.
आ शिल्पकार जीवनाचा, शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे. शिल्पकार जीवनाचा, शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे. फाटक्यांच्या वस्तीसाठी मायेचा पदर, फाटक्यांच्या वस्तीसाठी मायेचा पदर, दुबळ्यांच्या दुःखाची रे केली कदर. आभाळागत माया झाली, आभाळागत माया झाली, स्वाभिमान दाता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे.
खचलेल्या माणसाला ताठ त्याने केले, खचलेल्या माणसाला ताठ त्याने केले, शोषितांच्या अस्मितेला खत पाणी दिले. उंचावली मान नाही, उंचावली मान नाही, वाकणार आता रे. रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे. शिल्पकार जीवनाचा, शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे. रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे. आसवांना दिली तू हक्काची रे भाषा, घटनेत जागविली न्यायाची रे आशा. आसवांना दिली तू हक्काची रे भाषा, घटनेत जागविली न्यायाची रे आशा. बाणा तुझा होता न्यारा, बाणा तुझा होता न्यारा, भाग्य विधाता रे. रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे. शिल्पकार जीवनाचा, शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे. रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा रामटेकच्या सभेमध्ये येतात, विरोधकांचा समाचार घेतात, तेव्हा मोदी असे म्हणतात की काँग्रेसनी आंबेडकरांचं राजकारण संपवलं. जुन्या काही घटना असतात त्या आपण विस्मरून जातो. गांधींनी किंवा पंडित नेहरूंनी आंबेडकरांना संपवण्याचा प्रयत्न केला. काही घटना अशा आपण आपल्या लक्षात नसतात, विस्मरण पडतो त्याचा. त्यावरती आपण एक व्हिडिओ बघणार आहोत ज्यामध्ये गांधी आणि पंडित नेहरू आणि आंबेडकर यांच्यामध्ये नाते काय होते तो दाखवणारा हा व्हिडिओ एक बघूया.
गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये संघर्ष होता. हे खरंच आहे की काँग्रेसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विरोध केला होता, कारण त्यांचा राजकीय पक्ष वेगळा होता. दोन राजकीय पक्ष वेगळे असतील तर राजकीय भूमिका वेगळ्या असणार आणि त्यामुळे वेगळ्या राजकीय पक्षांनी त्या पद्धतीनं एकमेकांवर टीका करणं हे स्वाभाविक आहे. पण प्रत्यक्षात काय घडत होतं हे मुद्दाम समजणं आवश्यक आहे. म्हणून काही नोंदी मुद्दाम मी करतोय, कारण मी नेहमी सांगतोय डिजिटल मेमरी नावाची गोष्ट असते. त्यामुळे केवळ आजच नाही, दहा वर्षांनी, वीस वर्षांनी, पन्नास वर्षांनी, शंभर वर्षांनी सुद्धा लोकांना माहिती असलं पाहिजे गांधी आणि आंबेडकर यांचं नातं काय होतं. लोकांना माहिती असलं पाहिजे नेहरू आणि आंबेडकर यांचं नातं काय होतं आणि खरोखरच काँग्रेस आणि आंबेडकर यांचा परस्पर संबंध नक्की कसा होता हे समजणं पण आवश्यक आहे. म्हणून मुद्दाम काही नोंदी जाणीवपूर्वक करतो. एक विधान तुम्हाला मी सांगतो. हे विधान हे आहे बारा एप्रिल एकोणीसशे एकोणतीसच्या बहिष्कृत भारतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लेख आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारतमध्ये हा जो लेख लिहिला आहे तो लेख तुम्हाला त्या लेखातले काही मुद्दे, काही वाक्य मी मुद्दाम उद्धृत करतो, वाचून दाखवतो. हिंदू समाज कल्पनातीत कोडगा आहे. परिवर्तनवादी विचार प्रदर्शित करणाऱ्या माणसाला तो उच्च स्थानी बसवेल, पण आपला पूर्वीचा कार्यक्रम तसाच कायम ठेवेल. याची साक्ष गौतम बुद्धांपासून महात्मा गांधींपर्यंतच्या काळाचा इतिहास देईल. बुद्धांनी जातीभेदाचा निषेध केला, धर्मकांडाचा फोलपणा प्रतिपादिला, तरी सुद्धा हिंदू समाजानं त्याला देवाचा अवतार बनवून त्याचीच शिकवण धाब्यावर बसवली. आज महात्मा गांधींशी हिंदू समाज तेच वर्तन करत आहे. मोठमोठ्या धर्मसुधारकांना आणि समाजसुधारकांना आपल्या पोटात जिरवून टाकण्याची हातोटी हिंदू समाजाला पुरातन काळापासून साधलेली आहे. बारा एप्रिल एकोणीसशे एकोणतीसच्या बहिष्कृत भारतमध्ये बाबासाहेबांचा हा लेख आहे. याचा अर्थ गांधींबद्दलची त्यांची भूमिका काय होते, काय होती हे यातून समजावं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस या तीन दिवशी महाडला सत्याग्रह झाला आणि त्यामध्ये बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं.
हा सत्याग्रह जो झाला त्या सत्याग्रहामध्ये एक सभामंडप होता आणि सभामंडपामध्ये कुठलीच तसबीर नव्हती, फक्त एकच तसबीर होती, ती होती महात्मा गांधींची. ही महात्मा गांधींची तसबीर त्या सत्याग्रहाच्या सभामंडपाच्या तिथे ठेवली होती खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि हे मी सांगत नाही, बहिष्कृत भारतमध्ये हा सगळा उल्लेख आहे. खरं म्हणजे बाबासाहेब हे महात्मा गांधींपेक्षा बावीस वर्षांनी धाकटे, मात्र दोघांचंही भारतातलं राजकीय सामाजिक काम हे साधारणपणे एकाच सुमारास सुरू झालं. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे तीस अशा दहा वर्षात उद्दिष्ट म्हणून बाबासाहेब गांधींपासून फार दूर नव्हते असं दिसतं. हिंदू धर्मातल्या सुधारणा हा दोघांच्याही आस्थेचा, ध्यासाचा मुद्दा होता. बाबासाहेब अस्पृश्यांना केंद्रबिंदू मानून हा मुद्दा मांडत होते, तर गांधी हिंदू धर्मातल्या सवर्णांना आवाहन करत होते. त्यातून केंद्रबिंदू एक असूनही दोघांच्या राजकारणाच्या दिशा मात्र वेगळ्या होत्या. याशिवाय काही मतभेद होतेच, दोन वेगळे नेते, दोघांचे पक्ष त्या अर्थानं वेगळे, राजकीय भूमिका वेगळ्या, त्यामुळे मतभेद होते, हे काही नाकारण्याचं कारण नाही. हिंदू धर्मात मी जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा बाबासाहेबांनी केली येवल्यामध्ये एकोणीसशे पस्तीस मध्ये. त्यापूर्वी बाबासाहेबांनी खरं म्हणजे बरेच प्रयत्न करून पाहिले. महाडचा सत्याग्रह झाला चौदार तळ्याचा, महाडमध्येच मनुस्मृतीचं दहन झालं. एकोणीसशे तीस मध्ये काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह झाला, तेव्हाही काळारामाचे दरवाजे बाबासाहेबांसाठी उघडले गेले नाहीत. आणि मग मात्र एकोणीसशे पस्तीस मध्ये बाबासाहेबांनी घोषणा केली येवल्यामध्ये. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी नाशिक जवळच्या येवल्यात ही घोषणा केली, हिंदू धर्मात जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. पण तेव्हा आपण कुठल्या वाटेनं जाणार हे मात्र त्यांनी घोषित केलं नव्हतं. पण बाबासाहेब बुद्धाच्याच वाटेनं जाणार हे जवळपास निश्चित होतं. त्यांचं चरित्र पाहिलं म्हणजे ते जाणवतं. तीस एकतीस मे एकोणीसशे छत्तीसला मुंबई इलाखा महार परिषद मुंबईत झाली. या परिषदेमध्ये धर्मांतराच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झाला, कारण तोपर्यंत बाबासाहेबांचा पुरेसा भ्रमनिरास झाला होता. अस्पृश्यांनी बौद्ध धर्मात प्रवेश केला तरीही व्यावहारिक अर्थानं त्यामुळे काही फरक पडणार नाही, कारण हिंदू समाज त्यांना आपल्यातच गिळंकृत करून टाकेल असं एकोणीसशे एकोणतीस मध्ये सांगणाऱ्या बाबासाहेबांनी शेवटी मात्र एकोणीसशे छप्पन्न मध्ये बौद्ध धर्मात प्रवेश केला, ते स्वाभाविक होतं. कडव्यांनी त्यांच्यासमोर अन्य पर्याय ठेवला नाही. अशाच कडव्यांनी गांधींचा खून केला. तरीही गांधी अखेरपर्यंत सवर्ण हिंदूंना आवाहन करत राहिले आणि बाबासाहेबही हिंदू कोड बिलासारखे प्रयत्न करत राहिले. दोघांनी प्रयत्न सारखेच केले, म्हणून कडव्या सवर्णांनी गांधींचा खून केला आणि कडव्या सवर्णांनी बाबासाहेबांना हिंदू धर्माच्या बाहेर काढलं. दोघे एकत्र होते हे लक्षात घेतलं पाहिजे. एकोणीसशे एकोणतीस मध्ये महात्मा गांधींचं मोठेपण मान्य करताना बाबासाहेब म्हटले होते, गांधीपंथी लोकांकडे दृष्टी फेकली तर आपल्याला काय दिसून येतं? गांधींच्या किती अनुयायांनी अस्पृश्यता निवारणासाठी मनपूर्वक प्रयत्न केले आहेत. प्रयत्न केले नाही तितकेच नाही, अस्पृश्यता निवारणाच्या प्रयत्नांना विरोध करण्यासही त्यातल्या बहुतेकांनी कमी केलेलं नाही. गांधी या प्रयत्नात एकाकी पडतायत, पण ते प्रयत्न करतायत याचं भान बाबासाहेबांना होतं.
गांधीची ही कळकळ किती असावी, म्हणजे बाबासाहेब भेटले आणि त्यानंतर गांधींनी प्रतिज्ञा केली की जे लग्न आंतरजातीय नाही आणि त्या लग्नामध्ये दोघांपैकी एक अस्पृश्य नाही, अशा लग्नाला मी हजरही राहणार नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या लग्न समारंभांना अगदी जवळच्या सुद्धा मित्रांचं, स्नेहांचं, नातेवाईकांचं लग्न गांधींनी ते अटेंड केलं नाही, गांधी त्या कार्यक्रमाला गेले नाहीत, कारण त्यांची अट होती कुठलंही लग्न असेल ते आंतरजातीय असलं पाहिजे आणि आंतरजातीयमध्ये एक अस्पृश्य असला पाहिजे. पण शेवटी असं आहे की बहुसंख्याक समुदायाला सोडून देणं सुद्धा गांधींसारख्या नेत्याला शक्य नव्हतं आणि शोषित समुदायाला एकाकी सोडणं बाबासाहेबांना शक्य नव्हतं. ते दोघे वेगळे झाले असतील, त्यांच्या वाटा वेगळ्या झाल्या असतील, पण पुढे मात्र हे वेगळे रस्ते संविधानाच्या चौकामध्ये एकत्र आले. हा प्रवास फार छान आहे. म्हणजे सुरुवातीला हे एकत्र होतेच. एकोणीसशे सत्तावीस मध्ये महाडच्या सत्याग्रहाच्या सभा मंडपामध्ये बाबासाहेब त्या मंडपात तसबीर ठेवतात महात्मा गांधींची. पुढे संबंध बिघडतात, अनेक गोष्टी होतात, पण तरीही संविधानाच्या चौकामध्ये मात्र दोघेही पुन्हा एकत्र येतात. स्वातंत्र्यानंतर बाबासाहेबांना घटना परिषदेवर नियुक्त करून गांधींनी एक महत्वाचं काम केलं असं म्हटलं पाहिजे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी बाबासाहेब पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाले. काँग्रेसच्या वतीनं बाबासाहेब घटना परिषदेमध्ये आले. बाबासाहेबांचं मोल गांधींना ठाऊक होतं. नेहरूंच्या उद्दिष्टांच्या ठरावावर बाबासाहेबांनी केलेलं अमोघ भाषण, अभ्यासपूर्ण भाषण गांधींनी ऐकलं, नेहरूंनी ऐकलं, त्यांची खात्री पटली की हे काम केवळ आणि केवळ बाबासाहेबच करू शकतात. बाबासाहेबांच्या प्रतिभेचा, बाबासाहेबांच्या प्रज्ञेचा अन्य नेता आपल्या पाशी नाही. त्यामुळे बाबासाहेब अर्थातच तिथे आले आणि त्यामुळे सत्तावीस ऑगस्टला त्यामुळेच बाबासाहेब मसुदा समितीचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एक्कावन्न असे गांधी किंवा नेहरूंसोबत आंबेडकर होते. बाबासाहेबांची राज्यघटनेबद्दलची काही निवडक विधानं उद्धृत केली जातात. एकूणच निवडक विधानं उद्धृत करणं इतिहासामधली हा आपला आवडता खेळ आहे. पण प्रत्यक्षात मात्र सामाजिक समतेचा उद्घोष करणारं, स्वातंत्र्य, समता, बंधुता, लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता या मूल्यांना अधोरेखित करणारं संविधान जे बाबासाहेब देऊ शकले त्या प्रक्रियेमध्ये गांधी आणि नेहरू बाबासाहेबांच्या सोबत होते. बाबासाहेब या संविधानाचे शिल्पकार होते. पुढे नेहरू आणि आंबेडकर यांच्यामध्ये पण व्यक्तिगत संघर्ष झाला असं दिसतंय. त्यामध्ये व्यक्तिगत मुद्दे होते, राजकीय मुद्दे होते, धोरणात्मक मुद्दे होते, दोघांचे वेगळे पक्ष होते, असे मतभेद स्वाभाविक मानले पाहिजेत. पण यातून एक लक्षात येतं की बाबासाहेबांचं एकूण राजकीय आयुष्य पस्तीस वर्षांचं मानलं तर अगदी सुरुवातीची आणि निर्णायक अर्थानं अखेरची अशा दोन्ही काळात बाबासाहेब हे महात्मा गांधींसोबत होते, पंडित नेहरूंसोबत होते. शिवाय बाबासाहेब गांधींपासून दुरावले त्याला गांधींपेक्षाही गांधीवाद्यांना आणि तेव्हाच्या तेव्हाच्या काँग्रेसला जबाबदार मानले पाहिजे, यात काही शंका नाही. जो हिंदू समाज गांधींना डोक्यावर घेतोय आज, तोच गांधींना खाऊन टाकणार आहे.
ही डॉक्टर आंबेडकरांची भीती बरोबर ठरली असंही मानलं पाहिजे. पण ती भीती समोर असताना सुद्धा परंपराग्रस्त हिंदूंवर विश्वास ठेवून त्यांना आवाहन करणं, त्यांना बदलासाठी उद्युक्त करणं हे करण्याशिवाय गांधींसमोर सुद्धा काही पर्याय नव्हता, हेही लक्षात घेतलं पाहिजे.
नेहमीप्रमाणे आपण बुद्धा या सिनेमातला एक एक प्रसंग दाखवत असतो की भगवान बुद्धाच्या काळापासून किंवा त्यापूर्वीपासून जाती धर्माच्या नावाखाली जाती धर्माच्या ज्या मुळा आहेत त्या कितीवर खोलपर्यंत रुजलेल्या आहेत. त्यांच्यामध्ये आपल्याला अस्पृश्य म्हणून कितीदा म्हणजे आपल्याला अस्पृश्य म्हणून हिनवत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की जो धर्म माणसाला माणूस मानत नाही त्या धर्मामध्ये मला राहायचं नाही. आणि भगवान बुद्ध पण हे म्हणतात की माणुसकीचा हा किती मोठा अपमान आहे. असे काही आम्ही काही घटना दाखवत आहोत त्या या व्हिडिओद्वारे की ज्यामध्ये आपल्याला माहिती पडेल की आधीपासून किती आपल्यावरती अत्याचार होत आहे आणि म्हणजे की ज्या आपल्या स्पर्शाने जी जमीनसुद्धा विटाळून जाते आणि त्या सगळ्या रूढी परंपरा तोडून बाबासाहेबांनी आपल्याला म्हणजे या सगळ्या परंपरेतून काढलेलं आहे. रूढी परंपरापासून आपल्याला एक नवीन नवीन मार्ग किंवा नवीन जीवन दिलेलं आहे. तर बघूया या काही घटना अत्यंत खूप छान आहेत, अत्यंत मार्मिक आहे की कसा त्याचा समा आपल्या याच्यावरती परिणाम झाला. बघूया या दो काही क्लिपिंग्स.
युवराज, हम जहाँ ठहरने वाले हैं वहाँ फूलों की एक घाटी है. वहाँ राजकुमारी के पसंद के कई फूल खिलते हैं.
देखो, मार्ग में दो मोर जा रहे हैं. रथ रोको चंदा. आप लोग पीछे क्यों जा रहे हैं? यदि हम आपसे कुछ पूछेंगे तो अनर्थ नहीं होगा. ये मयूर पंख आपने अपनी कमर पे क्यों बांधे हैं? क्या ये यहाँ की कोई रीत है अथवा प्रथा?
नहीं नहीं, दोनों ही नहीं.
तो कारण क्या है? केवल शरीर का सुशोभन या नृत्य की वेशभूषा का कोई भाग?
ना युवराज, ये ना शरीर सुशोभन है और ना ही किसी नृत्य के लिए वेशभूषा. हम अधम वर्ण से हैं.
युवराज वर्ण भेद को नहीं मानते, बिना संकोच के कहो.
यहाँ का नियम है युवराज, हमारे छूने से मिट्टी अपवित्र हो जाती है. हमारे पदचिन्हों पर ब्राह्मणों और क्षत्रियों के पद ना पड़े, इसलिए हमें अपने पद चिन्ह मिटाने पड़ते हैं. इसीलिए प्रत्येक शूद्र अपनी कटी पर ये मयूर पंख बांधते हैं.
ये कैसी रीत है? मनुष्यता का कितना बड़ा अपमान है।
क्षमा करें युवराज, अब हमें जाना होगा, अन्यथा विलंब होने के कारण हमें कोड़े की मार खानी पड़ेगी। हाँ।
क्या हुआ भाई? बैलों को इतनी निर्दयता से क्यों मार रहे हो?
प्रणाम युवराज, हमारे बैलगाड़ी का पहिया गड्ढे में फंस गया है।
तो ये पहिया बैलों को मारने से नहीं निकलेगा। चलो मैं तुम्हारी सहायता करता हूँ, चलो।
रुक जाइए युवराज, ये आप क्या कर रहे हैं?
सहायता?
सहायता या पाप?
पाप? कैसा पाप?
क्या आप नहीं जानते ये एक शूद्र है और तुम ओछी जाति के युवराज को रोकते तक नहीं। दंडवत होके क्षमा मांगो युवराज से।
ठहरो ठहरो, ये हमसे क्षमा क्यों मांगे?
इसने आपको छूने का अपराध किया है।
इसने मुझे नहीं, मैंने इसे छुआ।
क्षमा युवराज, पहले इसने इस ब्राह्मण मार्ग में आने का अपराध किया है।
कैसा अपराध? ये मार्ग सबके लिए है। ये सृष्टि, ये जल, वायु, मिट्टी,
ये ईश्वर का अपराधी है और इसे दंड मिलना चाहिए।
उसी ईश्वर ने इसे बनाया है जिसने तुमको। और यदि ये ईश्वर का अपराधी है तो इसे ईश्वर ही दंडित करेगा। तुम होते कौन हो इसे दंडित करने वाले? तुम केवल ब्राह्मण, अधिकारी नहीं। अधिकारी ईश्वर है।
मत भूलो युवराज, हम इस सृष्टि पर ईश्वर का प्रतीक हैं, इस धरती पर भगवान का रूप हैं। केवल हम वेदांती पूजा पाठ कर्म से पुण्य के अधिकारी हैं, पुण्य के।
यदि ये सत्य है तो कर लेते हैं तुम में और इसमें तुलना। इस मनुष्य ने अपने खून पसीने से इस मिट्टी को सींचा है, फल फूल उगाए। क्या तुम्हारे वेदांत इन्हें मुरझाने से रोक सकते हैं?
क्या तुम इस धरती पर भगवान का प्रतीक इस फंसे हुए पहिए को बिना हाथ लगाए निकाल सकते हो?
आप हमारा अपमान कर रहे हैं युवराज।
अपमान तो आप इस मनुष्य का कर रहे हैं।
मत भूलिए युवराज, आप धर्म पर विवाद कर रहे हैं, धर्म पर।
मैं मनुष्यता को बचा रहा हूं विप्र। विवाद धर्म पर नहीं, धर्म के नाम पर उठ रही घृणा पर। धर्म की सार्थकता संपूर्ण मानव जाति को एक करने में है, उसे जोड़ने में है, ना कि तोड़ने में। वर्ण कर्म के अनुसार है, ना कि धर्म के अनुसार।
धर्म सबसे श्रेष्ठ है युवराज, सबसे श्रेष्ठ, जो मनुष्यों को अपनी मर्यादाओं से परिचय करवाता है, परिचय करवाता है।
उस धर्म को बनाया किसने? मनुष्य ने। हम कहते हैं कि हम सब मनु की संतान हैं, ब्रह्मा के वंशज। क्या कभी आपने शंकर की जाति को पूछा है? कभी आपने ब्रह्मा के गोत्र को पूछा है? या कभी विष्णु के वर्ण को पूछा है? जब हम एक मनु की संतान हैं तो ये भी उतना ही ब्राह्मण है जितना कि तुम, और यदि नहीं तो तुम भी उतने ही शूद्र हो जितना कि ये।
चलो पहिया निकाले.
तो फिर लगाओ जोर।
नेहमीप्रमाणे आपण बहुजन सौरभच्या आजच्या पेपरचा थोडक्यात आढावा घेऊया. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सग हार्दिक शुभेच्छाचा आमचा पूर्ण पेजवर एक पेजवरती पूर्ण शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्व वाचकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. प्रदीप ढोबळे यांनी यांचीसुद्धा एक जाहिरात देण्यात आली आहे. सो नि निश्चयता पाटील, सो नीती पाटील आणि नवीनजी पाटील यांच्यातर्फे पण बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा आलेल्या आहेत. विधिका मॅरेज ब्युरोतर्फे पण बाबासाहेबांच्या जयंतीच्या मंगल कामण्यासाठी त्यांनी एक शुभेच्छा जाहिरात दिली आहे. बंधुत्व फाउंडेशनच्या वतीने सुद्धा आंबेडकर जयंतीच्या मंगलकामनासाठी एक शुभेच्छा जाहिरात आलेली आहेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त नागरी जयंती समारोह यांच्या याची पण एक जाहिरात दिली आहे आम्ही सगळ्यांनी. म्हणजे पहिला पेज आमचा हा पूर्ण सदिच्छा म्हणजे शुभेच्छांनी भरलेला आहे. तसेच आता बघूया पाच पेज नंबर चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त हार्दिक सदिच्छा. पूर्ण पेज आमचा हा चार पेज पण वरती पण बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त परत सर्वांनी आपल्या मंगलकामना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याप्रकारे काही लोकांनी म्हणजे काही लोक आहेत त्यांचं नाव घेणार, लता भागीरथ मेश्राम, यशवंत दुपटे, अन्नपूर्णा दुपटे, शंभरकर फॅमिली, विस्तारी वाघमारे, जयश्री निकोसे, उन्नती, यशोज रुही संकेत आणि असे बरेचसे लोक आहे. एकनाथ सोमकुवर जे लेखक आहेत त्यांनीसुद्धा, सिद्धार्थ लभाणे सामाजिक कार्यकर्ता, डॉक्टर किशोर पाटील, आई वनिता किशोर पाटील या सर्वांनी सगळ्यांनी म्हणजे पेज नंबर चारवरती आम्ही दिलेल्या आहे यांच्या जाहिराती शुभेच्छांच्या मंगलकामनेच्या. आता बघूया पेज नंबर तीनवरती पण आम्ही जाहिरातच दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योती फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना सदिच्छा. महाराष्ट्र ऑफिसम ऑफिसर फोरमतर्फे ही जी जाहिरात देण्यात आली आहे सदिच्छांची. आणि तसेच अजून बऱ्याचशा लोकांनी अजून हा जाहिराती देण्यात आलेल्या आहे. हार्दिक मंगलकामना म्हणून जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक मंगलकामना आहे. अर्बन को ऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे पण बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंगलकामना दिलेल्या आहेत. भीमसैनिक भीमसैनिकांद्वारे पण मंगल मंगलमय शुभेच्छा दिलेल्या आहेत बाबासाहेब आंबेडकरांसाठी. आणि आमचे सागर भाऊ सागर रामभाऊ तायडे यांच्या यांनी पण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त क्रांतिकारी विचाराला त्यागाला कोटी कोटी प्रणाम आणि सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा अशा दिलेल्या आहेत. अग्रलेख दिलेला आहे. भीम जयंती साजरी करण्याचे स्पिरिट लोकसभा निवडणुकीत दाखवा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेबांच्या नावावर जय जयकार करणे आता थांबवा. त्यांनी दिलेल्या संदेशाची, त्यांच्या क्रांतिकारी विचारांची अंमलबजावणी करा. भीम जयंती साजरी करतो हे हे दाखवणे म्हणजेच भीम जयंती नव्हे, त्यांच्या विचारांचं, त्यांच्या कार्यांचं म्हणजे कसे ते कार्य आहे, त्यांच्या त्याग त्यागाबद्दल हे किती काम आहे त्यांचं, किती अतुलनीय म्हणजे त्यांनी का आपल्या लोकांसाठी किती कामगिरी केली आहे त्याबद्दल एक लेख दिलेला आहे. ते सागर रामभाऊ तायडे यांनी असं हा लेख दिलेला आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतात आगामी येत्या आगामी लोक लोकसभा निवडणूक आहे, त्यांनी तुम्ही फक्त भीम जयंती प पुरतीच आपला स्पी म्हणजे जल्लोष आपल्या भीम जयंतीसाठी राखून नको ठेवा आणि आता येत्या आगामी निवडणुकीसाठी तुम्ही विचारपूर्वक कार्य आपल्याला मतदान करायचं आणि ही सत्ता बदलवायची आहे. जे नैसर्ग निसर्गाचा नियम आहे की बदल हा होणे खूप गरजेचं असते, तर त्याद्वारे आपण ही सत्ता पण आपला परिवर्तन करण्यासाठी खूप गरजेचे आहे. जेव्हा सत्ता परिवर्तन होईल तेव्हाच कोणत्या समाजाचा उद्धार होणार. म्हणून आपल्याला नुसती भीम जयंती आपल्या जल्लोषात साजरी करून नाही चालेल. आता येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान आणि जाऊन जागरूकपणे करणे आवश्यक आहे. तसा हा एक लेख दिलेला आहे. त्याच बाजूला मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्र उभारणीत अभिप्रेत असलेला भारत, एल टी लवात्रे यांचा हा एक लेख आहे दिलेला की आधुनिक भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्राचा विचार मूलगामी पातळीवर कुणीही केलेला नाही. राष्ट्र ही संकल्पना संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी कोणत्या कोणत्या घटकांची आवश्यकता असते, राष्ट्राला विकृत करणाऱ्या कोणकोणत्या बाबी असतात, याचे विवेचन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय सखोलपणे मा मांडले आहे. त्यांचा अभ्यास तितका होता, त्यांनी किती सखोल प्रत्येक ज्ञानाचा त्यां म्हणजे ते अथांग सागर होते ज्ञानाचे. त्यांनी प्रत्येक गोष्टीतला विचारपूर्वक कार्य केलेले आहे त्यांचे. सामाजिक, सांस्कृतिक गुलामगिरी पीडित होती, शोषित पीडित समाजाला माणूस बनवण्याचा क्रांतिकारी विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां यांनी केलेला आहे. आजचा पेपर पूर्णतः बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे जयंत एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त भरलेला आहे. आणि इथे एवढेच बोलते आणि थांबते. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचा हा मेसेज सर्वांना मिळू द्या. जय भीम.